शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के समाधानासाठी दर्जेदार शिक्षण, पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा पंच्याण्णव बावन्न बावन्न ब्याण्णव साठ, त्र्याऐंशी आठशे पंचवीस सहाशे अठ्ठ्याऐंशी. सोलापूर शहरातील फ्लोरा कासा सोसायटी जुळे सोलापूरमधील जल पुनर्भरण व पावसाचे पाणी पुनर्वापर प्रकल्पास जलशक्ती मंत्रालय दिल्लीतर्फे प्रतिनिधी यांनी भेट देऊन पाहणी केली. केंद्र शासनाच्या जलशक्ती अभियानाचे नोडल अधिकारी राकेश कुमार मीना, नागपूर येथील केंद्रीय भूजल पाणी मंडळाच्या कुमारी बारहत्ते, कार्यकारी अभियंता दयासागर दायमा, सोलापूर महानगरपालिकेचे उप अभियंता तपन डंके, सोसायटीचे चेअरमन सचिन जाधव, माजी खजिनदार सत्यशील पाटील, पावसाचे पाणी पुनर्भरण सल्लागार व भूजलतज्ज्ञ प्रसाद देवस्थळी, सोसायटीतील शिवलिंगप्पा नंदर्गी, अनुप कुलकर्णी, सदस्य प्रशांत दबडे, श्रीनिवास गुमटे, आकिद वळसंकर आदी उपस्थित होते. सोसायटीने पाणी टंचाई लक्षात घेऊन पावसाचे पाणी छतावर संकलित करून त्याचे शुद्धीकरण करून ते विंधन विहिरीत सोडले आहे. त्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होण्यास मदत झाली आहे. दोन ठिकाणी विंधन विहिरीचे जल पुनर्भरण केले आहे. यामुळे बाजूच्या दोन विंधन विहिरीत पाण्याची पातळी वाढली आहे. एवढ्यावरच न थांबता छतावर पडणारे अतिरिक्त पाणी संकलित करून पाण्याचे शुद्धीकरणासाठी फिल्टर बसवून पाणी अंडरग्राऊंड टाकीमध्ये सोडून वापरात तसेच उपयोगात आणले आहे. त्यामुळे विंधन विहिरीतील पाण्याचा उपसा व विजेची बचत झाली असल्याचे चेअरमन सचिन जाधव यांनी सांगितले आहे. पावसाचे पाणी पुनर्भरण सोसायटीने केले आहे, तर विंधन विहीर पुनर्भरण यासाठी सोसायटीचे सदस्य पाटील यांनी अर्थसहाय्य केले आहे. सोसायटीचे मार्गदर्शक अजयसिंह पवार, खजिनदार सूर्यकांत खटके, सचिन दळवी, माजी चेअरमन विकास पाटील, माजी चेअरमन आदिनाथ चव्हाण, प्रमोद मगर, सी डी विभागाचे चेअरमन देसाई यांचे मार्गदर्शन लाभले. केंद्र शासनाचे अधिकारी यांचे स्वागत चेअरमन सचिन जाधव, सत्यशील पाटील व शिवलिंगप्पा नंदर्गी व अनुप कुलकर्णी यांनी केले होते.